आटपाट नगर होते. तिथे एक राजा राज्य करीत होता. राजाला एक अनुपम अशी सुंदर राणी होती. कित्येक वर्ष आनंदाने त्यांचा सुखाचा संसार चालू होता. पण दुर्दैवाने त्यांना मूलबाळ झाले नव्हते. त्यामुळे राजा राणी सदा संचित व दुर्मुखलेली असत. व्रतवैकल्ये, तीर्थयात्रा वगैरे त्यांनी केल्या. ईशा चिंतनात ते आपला काळ घालवू लागले. एकदा राजधानीसह सर्व राज्यात अवर्षण पडले व पाण्याचा अत्यंत तुटवडा पडला. एकंदर परिस्थितीचा विचार करून प्रधानाने गावच्या किल्ल्याबाहेर तलाव खोदण्याची एक योजना मांडली. ती राजाला पसंत पडली. लवकरच तलाव खोदण्याचे काम सुरू झाले. खोदण्याचे काम चालू असता खणखण आवाज आला व भळभळ रक्त बाहेर आले. कामगारांच्या लक्षात ही गोष्ट येताच त्यांनी ती प्रधानाला कळवली व प्रधानाने ती राजाला कळवून ते दोघेही त्या जागी आले. हा काय चमत्कार हे त्यांच्या लक्षात येईना. रात्री राजाच्या स्वप्नात एक देवी आली. ती म्हणाली, आज ज्या ठिकाणी खोदताना भळभळ रक्त वर आले त्या ठिकाणी माझी मूर्ती आहे. तिची तू तळ्याच्या काठावर महाद्वाराजवळ एक भव्य देऊळ बांधून स्थापना कर. तुझे सर्व मनोरथ परिपूर्ण होतील. राजाने स्वप्नात देवीने सांगितल्याप्रमाणे केले व महोत्सवपूर्वक देवीची स्थापना केली. थोड्याच दिवसात राणी गर्भवती राहून योग्य काळी तिला अत्यंत सौंदर्यवान व कांतिमान असे कन्यारत्न झाले. केवळ राजालाच नव्हे तर अनेकांच्या नवसाला ती देवी पावू लागली. कालिका देवी म्हणजे मोठे जागृत दैवत अशी तिची चौफेर ख्याती पसरली. दिवसामागून दिवस जाऊ लागले. हळूहळू राजकन्या वाढत जाऊन योग्य वेळी उपवर झाली. राजा राणीने तिला हौसेने सर्व प्रकारचे शिक्षण दिले. मृगया, जलविहार, सृष्टी सौंदर्य निरीक्षण, अचूक नेमबाजी इतकेच नव्हे तर ती काव्यशास्त्रा विनोदात सुद्धा तरबेज झाली. दरबारात व राज्याच्या अनेक कारभारात ती प्रधानाच्या खालोखाल मदत करू लागली. हे पाहून राजाला जितका आनंद झाला तितकाच तिला योग्य वर कसा मिळेल ह्याची चिंता त्याला लागली. राजकन्येच्या कर्तृत्वाची व मृगयेची दूरवर कीर्ती पसरली. देशोदेशीचे राजे ती आपणास मिळावी म्हणून मनात अभिलाषा धरून बसली. कित्येक राजपुत्र तर तिचा क्षणभर सहवास लाभावा म्हणून सारखे धडपडत. पण ती जितकी निशांत तितकीच जागरूक आणि धोरणी होती. तिला एक दोनदा धोक्यात आणणाऱ्यास तिने अशी काही चुणूक दाखवली की तदनंतर तिच्या वाटेला फारसे कुणी गेलेच नाही. उलट तिचा सर्वत्र वचका बसला. राजाने एकदा आपल्या कन्येचा लग्नासंबंधाने काय विचार आहे याची चौकशी केली. तेव्हा तिने प्रधानकरवी आणि गवंड्यांना किल्ल्याच्या महाद्वाराजवळ देवीच्या मंदिरास नेले आणि किल्ल्याच्या भिंतीवर खालील काव्यमय ओळी खोदवून घेतल्या व आपला विचार जाहीर केला की जो कोणी ह्या प्रश्नाचे सक्रिय उत्तर देईल त्यालाच मी माळ घालीन. अनेक देशोदेशीचे राजे, राजपुत्र व अनेक तरुण त्या काव्यपंक्ती वाचू लागले. कित्येकांनी तर वरील पंक्ती तोंडपाठ केल्या. ज्याच्या त्याच्या तोंडी ह्याच ओळी घुमू लागल्या, पण त्यांची उकल मात्र कुणालाच झाली नाही. काहींनी आपल्या अकलेनुसार जी वस्तू राजकन्येला पाठवली ती चुकीची ठरली. कुण्यातरी एका देशाचा राजबिंडा तरुण देशाटनाला निघाला असता ह्या नगरीत राजधानीत आला. त्याने त्या देवीच्या देवळात मुक्काम ठोकला. सायंकाळच्या वेळी राजकन्या नित्याप्रमाणे आपल्या दासदासीसह तेथे दर्शनास आली. त्यावेळी ती राजपुत्राच्या नजरेस पडली व तो तिला पाहून मोहित झाला. दर्शन घेऊन राजकन्या किल्ल्याच्या आतील राजवाड्यात निघून गेली. तेव्हा त्या राजपुत्राने आपल्या माणसांकरवी तिच्यासंबंधी अधिक चौकशी करवली. ती अविवाहित आहे हे ऐकून त्याला अत्यंत आनंद झाला. पण तिने लग्नाच्या बाबतीत घातलेली अट ऐकून तो अत्यंत संचित झाला. त्याने प्रत्यक्ष किल्ल्याच्या महाद्वाराजवळ जाऊन त्या ओळी वाचल्या, चांगल्या मनन केल्या व तो मुक्कामावर परतला. सारी रात्र त्याने विचार केला व देवीची मनोभावे प्रार्थना केली. पहाटे पहाटे त्याला त्या ध्यानमग्न तंद्रीतच प्रयत्न कर, राजकन्या तुझीच आहे असे देवीचे काहीसे अस्फुट शब्द कानी पडल्याचा भास झाला. ते ऐकून त्याला अत्यंत हुरूप आला. त्याने आपल्या हाताखालील सरदार नोकरास तिथून ताबडतोब तळ हलवण्यास व राजधानीस रवाना व्हावयास सांगितले. हळूहळू किल्ल्याच्या आत प्रवेश मिळवून राजमहालाचे निरीक्षण करू लागला. प्रत्येक ओळ अत्यंत दक्षतापूर्वक त्याने वाचावी, तेथील भूरचनेचा एकंदर विचार करून त्यातील अर्थ जुळवून पाहावा. पण खास राजमहालात त्याला प्रवेश मिळेना. राजकन्येने आपल्या दासदासींना अंतर्मगन बहिर्मगनचा असे काही संकेत निश्चित केले होते की ते माहीत नसणाऱ्याचा घोटाळा होई. अशा घोटाळ्यात तो एकदा सापडला, पण चपळाईने तिथून पसार झाला म्हणूनच वाचला. तदनंतर त्याला एक आठवडा तर अगदीच गुप्त रीतीने काळ कंठावा लागला. ह्या काळात मात्र त्याने राजघराण्यासंबंधी बरीच अचूक माहिती मिळवली. राजपुत्रास हेरगिरीचे व बहुरूप्याचे असे दोन्ही कलांचे चांगले ज्ञान असल्याने त्याने फिरून यत्न करून पाहिला आणि महंताचे साधूचे सोंग घेऊन खुद्द राजवाड्यात प्रस्थान ठेवले. राजाची वंशावळ व राज्यातील अनेक घटना त्याने अशा काही बिनचूक रीतीने वर्तवल्या की राजा बेहद खुश झाला व त्याचा त्या महंतावर विशेष विश्वास बसला.
राजवाड्यातील वास्तव्यास त्याने संबंध राजवाड्याचे तर निरीक्षण केलेच, पण राजकन्येने घातलेल्या सांकेतिक अटीचाही आपल्या मनाशी उलगडा केला. पण जेथे अगदी कडेकोट बंदोबस्त व सांकेतिक भाषेशिवाय प्रवेश मिळणे कठीण, तेथे कोणती युक्ती योजून प्रवेश मिळवावा ही त्याला मुख्य अडचण पडली आणि अत्यंत चिंतामग्न स्थितीत त्याचे दिवस जाऊ लागले. वर्तुळ परिभाग 4 ह्याचा अर्थ त्याच्या केव्हाच लक्षात आला होता. तो किल्ला असून त्याला 4 दरवाजे आहेत आणि त्यानंतर त्याला दुसऱ्या आत कडेकोट फार ह्या ओळीचा अर्थ सहज कळला. जेथे अत्यंत कडेकोट बंदोबस्त आहे अशा राजवाड्यात 1 2 3 वरी म्हणजे चौथ्या मजल्यावर माझे संकेताचे उत्तर आहे, ते कोणते शोधून सांगा असा प्रश्न टाकीत मी नारी असे सुचवले आहे. ह्याचाही त्या महंत वेशधारी राजपुत्राला उलगडा झाला. ह्या 4 मजल्यांपैकी एकांत जेथे बाहेर पडण्यास शिडी तयार आहे तेथे मी जी संरक्षक वस्तू ठेवली आहे ती मला जो कोणी आणून देईल त्याला मी माळ घालण्यास व वरावयास सज्ज आहे. थोडक्यात जो राजपुत्र संपूर्ण निरीक्षणानंतर समजून चुकला की ज्या चौथ्या मजल्याला एका गुप्त वाटेने बाहेर पडण्यास शिडी तयार आहे त्या मजल्यावर तिचे शय्यागृह असावे आणि तेथेच तिने संरक्षक वस्तू ठेवलेली असावी. महंतांनी काही दासदासींना फितवण्याचा प्रयत्न करून पाहिला व त्या वरच्या मजल्यावर प्रवेश मिळवण्याची शिकस्त केली, पण त्याचे सर्व बेत राजकन्येच्या कुशाग्र बुद्धीमुळे फसले. राजपुत्र शेवटी अगदी कातवून गेला. त्याला राजकन्या जितक्या लवकर मिळेल तितकी हवी होती व विलंबाने महंताचे सोंग फार दिवस टिकणारे नव्हते. एके दिवशी तर तो अत्यंत निराश झाला व मध्यरात्रीच्या सुमारास कालिका देवीच्या मंदिरात गेला. त्याने कमरेला बांधलेली गुप्त कट्यार तिच्यापुढे ठेवून काहीतरी मार्ग सुचव नाही तर मी आत्महत्या करीन असे म्हणून निर्धाराने हट्ट धरून बसला. आणि चमत्कार असा की कालिकेच्या गळ्यातील पुष्पहारातून एक साप निघाला. तो भरभर त्या महंताकडे येऊ लागला. ते पाहून त्या महंतांनी जो पळ काढला तो थेट राजवाड्यात. नंतर त्याने तो साप इथवर तर आला नाही याची खात्री करून घेतली व अंमळ पहुडला. मात्र त्याच्या डोक्यात देवीने असा कौल का दिला ह्याचे नुसते थैमान सुरू झाले व पहाटेचे प्रसन्न वेळी त्याच्या मनात एक कल्पना चमकून गेली. त्याने त्या आनंदाच्या भरात टाळी वाजवून बस, उद्या अगदी असेच करावायचे असे काहीसे मनाशी पुटपुटून तो नंतर शांतपणे झोपी गेला. दुसरा दिवस उजाडला. त्याने नित्यप्रमाणे आपली प्रातःकर्मे आटोपली, पूजा आणि ध्यान संपवले. राजाही महंताची पाठपूजा करून प्रधानासह दरबारातील कामकाज पाहावयास निघून गेला. ह्यावेळी राजकन्या स्नानाची तयारीत असून अर्धा तास तरी बाहेर येणार नव्हती अशी संधी साधून त्याने राजकन्येच्या शय्यागृहात प्रवेश करण्याचे ठरवले. त्याच्या मनाचा अगदी दृढ निश्चय झाला की आज काहीही होवो, एकदा येथे कोणती संरक्षक वस्तू आहे ती हस्तगत करून घ्यावयाची. राजकन्येच्या शय्यागृहापर्यंत प्रवेश मिळवणे अत्यंत कठीण हे त्याला पक्के माहीत होते. पण देवीने रात्रीत दिलेला संकेत त्याला आठवला. क्षणाचाही विलंब न करता त्याने आपला दंड उचलला व साप साप ओरडत पहिला, दुसरा व तिसरा मजला ओलांडून चौथ्या मजल्यावर खुद्द राजकन्येच्या शय्यागृहात शिरकाव केला. सापाच्या भीतीमुळे सर्व दासदासी व द्वाररक्षक घाबरले आणि आपले प्राण वाचवण्यासाठी वाट मिळेल तिकडे पळू लागले. महंताने राजकन्येच्या शय्यागृहात येताच चौफेर नजर टाकली. राजकन्येची हिरामाणकांनी व सुंदर ताज्या पुष्पांनी सुसज्ज अशी शय्या पाहून त्यास तेथे पहुडण्याचा मोह अनावर झाला. पण त्याने तो मोठ्या कष्टाने आवरला. त्याचे सारे लक्ष संरक्षण वस्तूकडे होते. त्या शय्यागृहात एका भिंतीला हिरे माणकांनी जडित व चकचक करणारी अशी एकच तलवार लटकत असलेली दिसली. त्याने चटकन संकेत ओळखला व ती हस्तगत करून व पुन्हा मोठ्याने अरे बापरे, साप साप ओरडत ज्या मार्गाने पळावयास सुरुवात केली तेथे त्याला सुदैवाने सोपान सज्ज असलेला दिसला. त्या वाटेने खाली उतरून लगेच तो कुठल्या कुठे पसार झाला. साप निघाल्यामुळे दासदासींची व द्वाररक्षकांची धावपळ पाहून इतर अनेकही त्या गडबडीत मिसळले. राजाच्या व प्रधानाच्या कानापर्यंत ती गोष्ट गेली. स्नानगृहात राजकन्या स्नान करीत होती. तिच्या कानावरही हा गलका पडला. तिने पण घाईघाईने स्नान उरकले. राजा, प्रधान, राजकन्या, दासदासी व इतर नोकरचाकर ह्या सर्वांचीच राजवाडाभर शोधाशोध चालू झाली. साप कुठे निघाला, कुठे पाहिला, नंतर कुणीकडे गेला, तो कसा होता वगैरे चौकशी झाली. पण पुष्कळ शोधाशोध होऊनही शेवटी तो काही सापडला नाही. ह्यात बराच अवधी निघून गेला. अखेर तो प्रथम महंताने पाहिला असे समजले, तेव्हा त्यालाच अगोदर जाऊन विचारावे म्हणून ती सर्व मंडळी महंताकडे आली. पण तेथे महंत कुठे होता? राजाला व राजकन्येला जेव्हा हे कळले तेव्हा ह्यात काहीतरी गडबड झाली असावी म्हणून त्यांना शंका आली. प्रधानानेही त्या शंकेला दुजोरा दिला. इतक्यात राजकन्या सर्वांचा डोळा चुकून चौथ्या मजल्यावरील आपल्या शय्यागृहात आली व तिने चौफेर नजर टाकली. पाहते तो काय, तिचे सांकेतिक अटीतले उत्तर जी संरक्षक वस्तू तीच नेमकी तेथून नाहीशी झाली होती. तिला त्या महंताचा पक्का संशय आला. लगेच जुजबी सैन्यासह चौफेर शोध करण्यास ती निघून गेली. संपूर्ण आठवडा लोटला, पण त्या महंताचा काही पत्ता लागला नाही. राजकन्या अगदी बैचैन होऊन गेली. एका पंधरवाड्याने राजाला कुणातरी राजपुत्राकडून दूताकरवी एक खलिता आला. त्यात लिहिले होते, राजकन्येने स्वतःच्या विवाहासंबंधी जी काव्यमय अट घातली आहे ती पूर्ण करण्यास आपण तयार आहोत. आपली संमती असल्यास आम्ही प्रत्यक्ष येऊन उलगडा करू. जर त्यात अपयश आले तर राजा देईल ती शिक्षा आनंदाने भोगू. राजाला तो खलिता वाचून अत्यंत आनंद झाला.
राजपुत्राने जर ही सांकेतिक अट राजकन्येने जाहीर केली होती पुरी केली तर याची देही ह्याची डोळा आपल्या परमप्रिय कन्येचा लग्नसोहळा पाहण्याचे भाग्य लाभेल. पण ह्याविषयी खुद्द राजकन्येचे मत काय आहे हे जाणून घ्यावे म्हणून राजाने तिची भेट घेतली व तिला तो खलिता दाखवला. राजकन्येने काही क्षण मनाशी विचार करून आपली संमती दर्शवली. पण तिने एक अट अशी घातली की राजपुत्राने त्या अटीचा पूर्णपणे उलगडा केला नाही तर त्याचा संपूर्ण दरबारासमोर जाहीररित्या शिरच्छेद करण्यात येईल. राजाने तेच उत्तर त्या राजपुत्राकडे पाठवले. हा हा म्हणता ही गोष्ट सर्वत्र पसरली. नुसता त्या राजाच्या राज्यातच नव्हे तर इतर देशोदेशीच्या राज्यातही ती जाऊन धडकली. योग्य वेळी ती राजपुत्र आपल्या जामनाम्यासह तिथे आला. त्याने त्या देवीच्या देवळातच प्रस्थान ठेवले. बऱ्याच देशोदेशीचे राजे, तरुण राजबिंडे राजपुत्र व इतर अनेक माचकरी ही मौज पाहण्यास आले होते. राजाने किल्ल्याबाहेरील पटांगणात मोठा दरबार भरविला. मोठ्या सन्मानाने सर्व पाहुणे मंडळीस पाचारण केले व त्यांचे स्वागत करून त्यांना योग्य स्थळी बसवले. प्रधान, सरदार, सेनापती व राज्यातील इतर सर्व मानकरी आपापल्या दर्जानुसार स्थानापन्न झाले. दुदुंबी, नगारे, ढोल आदी वाद्यांच्या गजरात राजा आपल्या प्रिय राजकन्येसह येऊन सिंहासनावर बसला. त्या राजपुत्रासाठी एक विशिष्ट स्थान त्या सभामंडपात निश्चित करण्यात आले होते. तेथे राजपुत्र येऊन बसला. दरबाराच्या कारभारी मंत्र्याने आजच्या या आयोजनासंबंधी प्रासंगिक असे चार शब्द सांगितले. नंतर राजाने त्या राजपुत्रास अटीसंबंधी उलगडा करण्याची अनुज्ञा केली. राजपुत्राने आपल्या स्थानावरून उठून प्रथम राजास व नंतर सर्व उपस्थितांस अभिवादन केले. नंतर सकल जनास उद्देशून त्याने किल्ल्याच्या महाद्वाराजवळील प्रत्येक ओळीचा अर्थ व प्रत्यक्ष राजवाड्यातील सुसंगती विशद केली आणि सोबत आणलेली श्लोकात नमूद केलेली संरक्षक वस्तू सर्वांसमक्ष राजासमोर नेऊन ठेवली आणि खसकन म्यानातून आपली लखलखीत तलवार काढीत वीरोचित असा सैनिकी मुजरा ठोकला. मग तो आपल्या स्थानावर येऊन बसला. टाळ्यांच्या गजराने सर्व सभामंडप दणाणून गेला. सर्वांचे लक्ष आता राजकन्येकडे लागले. राजकन्या ही काही लेचीपेची नव्हती. ती काव्यशास्त्र विनोदात पारंगत होती, तशीच खिलाडूही होती. तिने सर्वत्र स्मितमुखाने पाहत टाळी वाजवली. संकेताप्रमाणे तिच्या दासीने सुवर्णतबकातून एक अत्यंत सुवासिक पुष्पहार व पुष्पगुच्छ आणला. राजकन्या विद्युतगतीने आपल्या स्थानावरून उठली व तिने तो हार त्या विजयी राजपुत्राच्या गळ्यात घालून त्याच्या हाती तो पुष्पगुच्छ दिला. सभामंडपात पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला व बाहेर मंगलवाद्ये वाजू लागली.
राजा सिंहासनावरून उठला व त्याने राजपुत्राला आलिंगन देऊन आपल्या सिंहासनासमोर आणले आणि त्याचा हात आपल्या राजकन्येच्या हाती दिला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.